तुम्ही माझ्या पोरीसोबत लग्न करणार आहेत का नाही ते सांगा.
हो काकू, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? नाही करणार लग्न म्हणलेलं. हा, माझे आई वडील महत्वाचे तर हे तुमची शालिनी वगैरे ते तुमची तुम्ही बघून घ्या. आता इथनं पुढं तर तुमच्या पुरीसोबत सुद्धा बोलणार नाहीये आणि तुमचा नंबर सुद्धा उचलणार नाहीये मी.
शालिनी ताईला ह्यातलं काय सांगू नका बरं का. कसं आहे, शालिनी ताईला सांगितलं की शालिनी ताई मग आता शालिनी ताई सुधारलेलं दिसतात ते मला, पण उगाच आईला बाबांना टेन्शन नको.
काय काकू हो ह्याला काय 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 डोक्याला तापायला? हा, असले धमकी असते बाई, कुशाला ही बाई इस पिली का? हा, मेली पिली तर लागा माझ्याच बोकाड बसायचं काम आहे की. हा.
उठ इथली उठ. हा, हे महत्वाचं सांगायचं होतं का? मी म्हटलं कुठलं तरी चांगलं पोरगं निवडलं असेल, आता काळ्या पोरासोबत लग्न करायचं, त्याच्यावर प्रेम कर. शालिनी, इकडे साईडला घरामागं का बोलवले मला? काय एवढं महत्वाचं बोलायचं? मी तुला सांगितलं ना त्या संजयसोबत लग्न करायला हो बोल म्हणून सनी तुझं आयुष्य पडलंय. बघितलं ना सुरेश रश्मी ही हा किती आनंदाने हायत. मग तसं तुझा तुझा संसार आनंदाने राहावा, आनंदाने व्हावा असं वाटतं मला. त्यामुळे गपगुणाने आहे. काय बोलायचे काय? हं? घरामागं चल, घरामागं काय बोलायचे बोल. हे बघ आई, मी तुला महत्वाचं बोलायचं आहे ना म्हणून तू सारखं लग्न कर लग्न कर, त्या संजयसोबत लग्न कर म्हणते ना, म्हणून मी म्हणलं की तुला जे काय आहे ते माझ्या मनात जे मी का नाही म्हणते हे सगळं खरं सांगून टाकायचे. हे बघ, ते संजयसोबत मी लग्न नाही करणार, कारण की मी एका मुलावर प्रेम करते आणि त्याच्यासोबतच मी लग्न करणार आहे. मला माहिती आहे माझं आधी लग्न झालंय आणि ती माझ्या नवऱ्याने मला धोका दिला, त्याने दुसरी बाई घरात आणली, लग्न केलं, त्याचा संसार सुखाने चाललाय आता. म्हणून आता मी सुद्धा ठरवले दुसरं लग्न करायचं, पण त्या संजयसोबत नाही, मी ज्या मुलावर प्रेम करते ना त्याच्यासोबत. काय बोलते? आणि कोण मुलगा आहे, कोणावर प्रेम करते? अगं मग पहिलं सांगायचं ना गं शालिनी. हा नाही, तुझ्या मनात कुठला मुलगा आहे ते त्याच्यासोबत लग्न करायचं म्हणते ना, मग चांगली गोष्ट आहे की. हं? बरं ठीक आहे, कसा आहे मुलगा दिसायला? हा, आहे का चांगला गोरा पण दिसायला आहे का तुझं, म्हणजे तुला सोबन असा आहे का? मेन प्रॉपर्टी किती ते, श्रीमंत आहे का श्रीमंताच्या घरात? का ती पहिला नवरा तुझा ती बाळ्या का त्यासारखा भिकारी आहे? हं? कोण आहे कोण, मी ओळखते का त्याला? आणि कसं काय तुझी आणि त्याची कसं काय ओळख झाली? हं? हे बघ आई, म्हणजे तू जशी समजते तशी नाही आहे. म्हणजे मुलगा काय एवढा गोरा नाही आहे, काळा सावळाच आहे, पण लय प्रेम करतो ग माझ्यावर, स्वभावाने लय चांगला आहे ते. आणि हळूहळू म्हणजे एवढा पण श्रीमंत नाही आहे, बऱ्यापैकी. त्याला आत्ताच नोकरी लागली आणि तो असा मोठा बंगला घेणार आहे आणि श्रीमंत लवकरच होईल तो, माहिती आहे का? नोकरी लागली चांगली त्याला. आणि माझं पण त्याच्यावर लय प्रेम आहे आणि त्याचं माझ्यावर. त्यामुळं म्हणलं तुला सांगू का नको, सांगू का नको. तू त्या मुलाला मुलाला ओळखते आहे, पण तुला तो मुलगा पसंत नाही येणार असं वाटतंय मला. पण आता तू माझ्या लईच मागं लागली, लग्न कर लग्न कर, म्हणून म्हणलं सगळं जे काय ते खरं खरं सांगावं. रश्मीला, सुरेशला, बाबांना कुणालाच नाही माहिती आहे. म्हणलं तुला तरी सांगावं, कमीत कमी तू समजून घेशील म्हणून.
अगं ए वेडाबाई, हं? तुला आहे ना मुलगा पसंत, मग तुझ्या सुखासाठी मी काही करायला तयार आहे की. हा असू दे, काळा सावळा आहे ना, असू दे. प्रॉपर्टी तू म्हणते ना चांगली नोकरी लागली तर बंगला घेणार आहे, हळूहळू होईल. हा तुझ्या पहिला नवरा होता त्याच्यापेक्षा तर श्रीमंत आहे ना ती. आणि कसं आहे, तू म्हणते की मी ओळखते त्या मुलाला, कोण आहे म्हणजे कोण माझ्या, मी तर नाही बा कधी बघितलं किंवा बघितलं असेल कुठला मुलगा काय मला काय, म्हणजे तू जिथं काम करते तिथं आहे का कुठला, आपल्या घरी आला होता का कधी? हा सांग की मग, मी आनंदीच आहे की ग. मग पहिले सांगायचं की मग की तू करते एका पोरावर प्रेम म्हणून लग्न लावून नसतं होय दिलं मागच मी. कोण आहे सांग बरं, कोण आहे, मी ओळखते का, काय नाव काय आहे? आई म्हणजे कसं सांगू काहीच कळा नाही मला, तू समजून घेशील ना ग. हे बघ तू म्हणते ना की माणूस फक्त स्वभावाने चांगला पाहिजे, पैशा पाण्याने आहे तो काय मला उपाशी ठेवणार नाहीये, पण खरंच तो खूप प्रेम करतो माझ्यावर, धोकेबाज नाही आहे माझ्या पहिल्या नवऱ्यासारखा. तू हो म्हण नाही, मी त्यासोबत लग्न करायला तयार आहे. म्हणजे त्याच्या घरी फक्त त्याची आईच आहे, पण ती आईला पण म्हणजे आईला पण मान्य नसणार आहे आमचं लग्न, पण तो समजून त्याच्या आईला, मी जशी तुला समजवते ना तसं तो त्याच्या आईला पण घरच्यांना समजून, तू फक्त हो म्हण. काय अगं शालिनी वेडाबाई कुठली, माझी परवानगी आहे, हं? कर तू लग्न कर, पण त्याचं नाव तरी कळू दे ना, कुठं राहतो, काय नोकरी करतो. हा ठीक आहे, तुझी तू मुलगा शोधलाय ना, ठीक आहे, कर त्यासोबत लग्न. मी थाटामाटात तुमचं आहे उलटा थाटामाटात लग्न लावून देते मी, टेन्शन घेऊ नको तू. हं? चल कुठे आहे सांग बरं, काय नाव काय आहे त्याचं, आणि त्याला आज जेवायला बोलव घरी. हं? मला त्यासोबत बोलायचंय. म्हणते एक तुला किती भारी बायको भेटली, म्हणते ना थोडा काळा सावळा आहे, तर असू दे, काय कलर काय, हा देवाचा कलर कसा होता कृष्णांचा, हा काळा सावळाच होता की, कलरला नुसतं जायचं काय, स्वभावाने आहे ना चांगला. आई खरंच सांगते, तू थाटामाटात लग्न लावून देणार, तुला तो पसंत नसेल तरी पण आई वचन दे बरं मला, मला वचन दे की तुला पसंत नसेल तरी पण तू लग्न लावून देशील म्हणून. अगं हो, तू खुश आहे का नाही? हा तुझ्या मनासारखं पोरगं भेटलंय का नाही, त्याच्यासोबत तू संसार सुखाने करशील, ह्यातच झालं सगळं. नाव तर सांग, कुठं राहतो, काय करतो ते तरी सांग की, एवढं काय घाबरते, विश्वास नाही माझ्यावर, कोण आहे? आई त्याचं नाव आहे ना सोमाया, तर तारा मावशीचं पोरग सोमा. काय काय म्हणते शालिनी, ते ताराबाईचं पोरग ते स्वाम्या, ते काळं पोरग, आणि तू त्याच्यावर प्रेम करते वय? हा आणि कुठं श्रीमंत आहे, कुठली नोकरी लागली त्याला, बंगला गाडी घेणार आहे ती? हा अगं ती तुझा नवरा आहे ना बाळ्या, ती तरी जरा श्रीमंत आहे, आणि तू तर अजून त्याच्या खालच्या थराचा भिकाऱ्यासोबत तू लग्न करायला निघाली की ग? हा अगं तुला काय असल्या ह्याच्यावर प्रेम केलंस का तू? हा हे बघ आई, म्हणून तुला सांगत नव्हती बघ, मी सांगितलं ना ते त्याला चांगली नोकरी लागली आणि माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं आहे, त्यामुळं मी कुठल्या पोरासोबत नाही लग्न करणार आई. मी मी सांगितलं तुला जे काय सांगायचे ते आई, त्यामुळं आता तू तू त्या संजयसोबत लग्न कर लग्न कर असं म्हणू नकोस. मी जे काय ते खरं खरं सांगितलं.
उठ इथली उठ. हा, हे महत्वाचं सांगायचं होतं का? मी म्हटलं कुठलं तरी चांगलं पोरगं निवडलं असेल, आता काळ्या पोरासोबत लग्न करायचं, त्याच्यावर प्रेम करते काय? काय बघितलं का त्याच्यामध्ये? हा, एवढी तू चांगली तसल्या पोराला. जा घरात जा, मी जे निर्णय घेईल ना ते बघल. जास्त शनपण नाही माझ्या पुढे लय चालवायचं नाहीये. हं? जा घरात, बघते मी काय करायचं ते. बावळट कुठली ही शालिनीला खरंच डोकं नाहीये. हा, ती बाळ्या भिकारा आणि आता अजून त्याच्याहून जास्त ती काळं पोरगं निवडले. आणि ती पहिल्या नवऱ्याचा जरा थोडा दिसाय बरा होता, ही तर काळं पोरगं. हा, लेकरं तशीच काळी व्हायची काम आहे. नाही मी म्हणते जाऊ दे ना, पण पैसे पण नंतर आहे का ती? आणि ती ताराबाई म्हणणारी तसली. हा, नाही नाही, आता मला काहीतरी डोकं लढवावं लागल. ही शालिनीचं कळालं आता की त्या पोरावर प्रेम आहे, ही पळून जाऊन लग्न करायची नाही तर धोका द्यायची. त्याच्या आधी मला काहीतरी चाल करावं लागल. हां, संजय पोरगं चांगलं आहे ती, संजयसोबत लग्न शालिनीचं लावून पटकन द्यावं लागल. त्यासाठी मला पटकन त्या संजयला फोन करून भेटायला बोलवावं लागल. डोकं लढवावं लागेल काहीतरी आणि हे शालिनीचं त्याच्यासोबत लग्न लावून द्यावं लागेल. अगो बाया, तुम्ही एकटे टेन्शन घेता, मला काय झालं पहिलं सांगायला? हां, म्हणजे ती रियाची नणंद तुमच्या मागं लागली का? तुम्हाला फोनही करते का ती?
नाही नाही रश्मी, फोन काय म्हणजे एकदा फोन केला होता, तिचा नंबर मी ब्लॉक लिस्टमध्ये टाकलाय. पण ती काय झालं, ती जी रिया म्हणणार आहे ना तुझी मैत्रीण, ते रियाला त्रास देते. ती रियाला म्हणते की मला सूर्यसोबत बोलायचं आणि तू सांग त्याला भेटायला, मला जरा पर्सनल बोलायचं त्यासोबत आणि फ्रेंड म्हणून बोलायचं असं सांग म्हणते. आणि तिला धमकी दिली की तू जर समजा हे असं नाही केलं तर आदित्य म्हणजे ती तिच्या भावाला, रियाच्या नवऱ्याला आणि तिच्या सासू सासऱ्याला हे सगळं सांगल की सूर्यचं आणि तुझं आधी पहिलं काय होतं ते. आता रश्मी तुझ्यापासून तर काय लपू नये का सांग बरं? पहिलं जे काय होतं ते तुझ्यासमोरच सगळं जे काय ते माझ्याकडून चूक झाली ते तुझ्यासमोर मान्य केली सगळी. आता तसं काहीच नाही आहे तरी ती रियाला ब्लॅकमेल करते आणि ती म्हणते की सगळं मी आदित्य दादाला सांगेन, असं चाललंय आणि मी टेन्शनमध्ये, आणि त्यातमध्ये तू माझ्यासोबत भांडती. मग सांग बरं, मग मला टेन्शन येणं, मी तुला रागाने बोललो असेल असं.
अच्छा, अशी म्हणते का? मग रियाने सगळं तुम्हाला सांगण्याऐवजी मला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे होतं ना. मला माहित आहे तुम्ही आहे ना थोडंसं ते भावनाच्या भरामध्ये ते रियासोबत बोलत होतं आणि रियाने पण मला मैत्रीण असून तिने मला जरा थोडं धोक्यात ठेवलं, पण तिला पश्चाताप झाला, तिने माफी मागितली, आईचा किती मार पण खाल्लाय. पण आता संजना मागं लागली का तुमच्या? ठीक आहे, तुम्ही तुम्ही एक काम करा, मी जे म्हणते ना तुम्ही तसं करा.
काय काय करायचं म्हणते आता मग?
तुम्ही काय करा, मी आधी रियाला फोन करून मी सगळं बोलते. हं? आणि संजना म्हणते ना की तुम्हाला भेटायचंय, फ्रेंड म्हणून बोलायचंय वगैरे, तर असू द्या, तुम्हाला आहे ना त्या संजनाचा जेव्हा फोन येईन का नाही तेव्हा तुम्ही तिचं रेकॉर्डिंग करा. हं? मला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही असं काही चुकीचं काम करणार नाही आहे. संजनाला ह्याच्या आधी पण तुम्ही मदत केली जेव्हा ती प्रेग्नंटचं नाटक केलं तेव्हा, पण ती पलटू सगळी पलटी मारली आणि एवढं सगळं वाईट वाटेल म्हणून सनी तिच्या आईबापाने तिच्या करिअरकडे तिच्या आयुष्याकडे बघून सनी पोलीस स्टेशनमधून तिला बाहेर काढलं, पण सुधारण्याचं नावच घेत नाही अजिबातच काय. हं?
ठीक आहे सुरमेशीजी बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं? जे काय होईल ते होईल. ठीक आहे, मी रियाला फोन करून सांगते काय आहे ते. तुम्ही तिला भेटायला बोलवलंय ना, म्हणजे बोलवा तुम्ही, बोलवलं नाही म्हणताय ना तुम्ही, तर बोलवा आणि भेटायला जावा. काय म्हणते काय नाही सगळं मला सांगा आणि फोनचं रेकॉर्डिंग आहे ना चालू ठेवा. तुम्ही मला माहिती आहे तुम्ही गलत काय नाही वागणार, माझा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर. बघू ती काय म्हणते ती बघू ना, म्हणते ना फ्रेंड म्हणून बोलायचंय, सहज बोलायचंय, कळेल ना काय म्हणते काय नाही, प्रूफ तर राहील. आणि जेव्हा तिचा फोन येईल तेव्हा तुम्ही रेकॉर्डिंग हमेशा रेकॉर्डिंग करा. हं? म्हणजे समजा तुमच्या जर काय उलटा आरोप लावला का नाही तिने, मग कळल कोण चुकीचं आहे कोण वाईट आहे, ते रेकॉर्डिंगमध्ये सगळं कळल मग. हं?
ठीक आहे रश्मी, तू कर रियाला फोन कर. मी रियाला काय सांगितलं नाही अजून, पण कर तू डायरेक्ट रियाला फोन करून सांग डायरेक्ट काय म्हणायचं ते तू बघ. आणि संजनाला फोन करतो आणि तिला म्हणतो तुला भेटायला यायचं आहे ना तर ये म्हणतो भेटायला, आणि काय बोलायचं ते सांग म्हणतो स्पष्ट, आणि रेकॉर्डिंग करतो सगळं.
ठीक आहे चालेल. आणि खरंच मी पण सॉरी बरं का, उगाच आईने फोर व्हीलर दिली आणि तुम्ही ते सगळं एवढं मला बोललं. मी आईवाल्यांना नाही सांगायला पाहिजे होतं, मी जरा जास्तच ओव्हरच केलं आहे ना, त्याबद्दल मी पण तुम्हाला सॉरी बोलते खरंच.
अगं जाऊ दे, एवढं काय रश्मी, तुला पण जरा जास्त बोललो मी, तुझा विचार नाही केला काय नाही, परत तुझ्या आईचा विचार केला नाही मी, त्यांनी एवढी प्रेमाने भेट दिली. जाऊ दे, होतच असते चुका, शेवटी नवरा बायकोची भांडणे म्हणलं थोडे भांड्याला भांडं लागतच असते, त्यात काय एवढं वाटत नाही मला. हं? बरं ठीक आहे, करतो फोन मी, तिला भेटायला बोलवतो आणि सगळं रेकॉर्डिंग करतो. ही काय माहिती आहे का, खऱ्याची दुनिया नाही बघ रश्मी. मला का ती रियाची नणंद आहे, मरायला चालली होती, तिला वाचवलं मी. हां, ती प्रेग्नेंट होती म्हणून सनी मी म्हणलं माझ्यावर सगळं मी आरोप घेतला आणि तिने खरंच माझ्यावर ही असा उलट चिखलफेक केला माझ्यावर. त्याच्यामुळे आता कोणाला मदत करायला सुद्धा अक्षरशः ना 10 वेळा विचार करावा लागते, करू का नको करू म्हणून. ठीक आहे, बरं झालं मला ना एक एवढं हलकं वाटलं ना रश्मी की मी रियाला भेटायला गेलो होतो, का गेलो होतो भेटायला, ती संजना ती माझ्या मागं लागली, फोन करते सारखी. हे तुला सांगितलं का नाही, मला एकदम माझ्या मनावरचं का नाही वज असं हलकं हलकं झालं बघ. आता टेन्शनच नाही की मी बायकोपासून काही लपवतोय असं. मग तुला हे सगळं माहिती आहे आणि तुला सांगून करतोय, ह्यातमध्ये एक मला अजिबातच म्हणजे असं रिलॅक्स झालो मी.
अहो शालिनी ताई आलेत. रश्मी, सुरेश, काय रे काय झालं? किचन मध्ये येऊन सनी काय बोलताय? जेवण करत होतात ना मगाशी? मी झोपली होती, मला आवाज आला, मी म्हणलं कोण आहे बघा, तर तुम्ही दोघं काय कसलं टेन्शन आहे का? रश्मी काय झालं ग?
नाही नाही शालिनीताई, कसलं टेन्शन नाही आहे. तीच ती शांता मामीनी गाडी दिली होती फोर व्हीलर, ती मी नको नको म्हणत होतो. मग म्हणलं विचार केला, म्हणलं जाऊ दे, म्हणलं त्यांच्या भावना जपायला पाहिजेत आपण. मला असं वाटलं की उगाच त्यांचं पैसे कशाला आपल्याला बरबाद वगैरे. तर ती रश्मीची आणि माझी थोडीशी भांडणं झालती, त्यामुळे तेच आम्ही त्याविषयीच बोलत होतो, बाकी काय नाही. तू अजून जागी झोपली नाही होय अजून?
नाही अरे, मी म्हणजे झोपले होते, पण मला ताण लागली होती म्हणून मी पाणी प्यायला आली होती. पण तुम्ही दोघं बोललं इथं किचनमध्ये लाईट दिसली चालू, बोलत बसलेलं दिसलं म्हणून आले मी. म्हणलं बाय काय झालं, कसलं टेन्शन आहे काय, का भांडणं करताय परत, म्हणून आले मी विचारायला.
नाही नाही शालिनीताई, भांडणं नाही करत, भांडणंच तेच मिटवतच होतो, त्याच्यामुळे जावा तुम्ही जाऊन झोपा, तसं काय नाही, पाणी प्यान जाऊन झोपा तुम्ही. आम्ही आता झोपतोच आहे, जेवण हे झालं, सुरमिशा तिकडे एकटे झोपवले, ते जाते मी आता तिकडं. बरं बरं ठीक आहे रश्मी, आराम करले नको जागू, सकाळ लवकर उठायचं असते. हं? आता सुरमिशा लहान आहे, तुला अधूनमधून उठावंच लागतंय तिला, काय सू केली शी केली दूध ही पाजायला. हं? जा सुरेश, भांडणं काय करू नका, आई बाबा झोपले ते, बाबांना आताच गोळी दिली, बाबा झोपले ते. हं? तुम्ही जाऊन झोपा मग, जाते मी.
हो हो शालिनीताई, जा जा तू झोप कर आराम, जातोच आहे आम्ही, जातो झोपायला.
सुरमिशीचे बाबा, शालिनीताईला ह्यातलं काय सांगू नका बरं का. कसं आहे, शालिनीताईला सांगितलं की शालिनीताई मग आता शालिनीताई सुधारलेलं दिसतात ते मला, पण उगाच आईला बाबांना टेन्शन नको. परत अजून ते त्या रियाच्या घरी जर ही समजा शालिनीताई गेली किंवा आई बाबा कोणी गेलं ना, तर उगाच त्या बिचारा रियाचा संसार उद्ध्वस्त व्हायचं काम आहे. मला माहिती आहे रियाचं आणि तुमचं आता काय नाही आहे तसं, पण उगाच बिचारीचा कशाला संसार चाललाय सुखाने तर चालून दे, आपण आपले आपण हँडल करू हे सगळं. संजनाला चांगला धडा शिकवते मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं?
ठीक आहे चल मग आपण जाऊन झोपू, सकाळ उठायचं मला पण लवकर. बघतो तिला फोन करतो आणि जे काय ते एकदाच प्रकरण मिटवतो. आणि इथनं पुढं सगळ्यांना कुणाला मदत करायची म्हणल्यानंतर आधी विचार करतो की हा समोरचा व्यक्ती कसा आहे आणि कसा नाही ते. ठीक आहे चल. आणि खरंच तुला आहे ना पुन्हा एकदा thank you, खरंच खूप खूप धन्यवाद बघ रश्मी, तुझ्यासारखी बायको आहे ना सगळ्यांना भेटावी बघ. खरंच तू माझ्यासाठी लय भारी बायको आहे, पण काही काळामध्ये मी तुला दुखवलं भांडलो त्याबद्दल खरंच मी सॉरी. कारण समजून घेणारी बायको जर असेल ना तर संसार आहे ना, संसार अक्षरशः स्वर्गाहून सुंदर होतो बघ.
होय सारगाव सुंदर, आता कळायला लागलं काय मी चांगली आहे म्हणून. बरं ठीक आहे, जाऊ दे, ते सगळं होतच असते सगळ्या पण चुका. हं? ठीक आहे, नका टेन्शन घेऊ, बघू पुढं काय करायचं ते बघू. त्या संजनासोबत आहे ना, बघते मी काय करायचं ते. हं? तुम्ही बिंदास झोपा.
काकू तुम्ही मला अर्जंट फोन करून इथं का बोलवलंय? एवढं कसलं काम? तुम्ही मी सांगितलं ना तुम्हाला मी बिझी आहे बिझी आहे, तरी तुम्ही म्हणता की शेवटचं भेट शेवटचं, एवढं काय महत्त्वाचं काम आहे? हे बघा काकू, मी तुम्हाला अजून सांगितलंय मी तुमच्या मुलीसोबत म्हणजे शालिनीसोबत लग्न नाही करू शकत, तुम्ही समजून घ्या. अहो माझ्या घरचे आईवडील मला, हे बघा मी जरी केलं लग्न तरी आमच्या मी काय माझ्या आईवडिलांचा विचार करू का नको सांगा बरं? हां, आणि मी माझ्या आईवडिलांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहे बघा.
हो संजयराव, बरोबर बोलताय तुम्ही, आणि तुम्ही बरोबर ओळखलं की मी तुम्हाला कशामुळे बोलवले. शालिनीच्या लग्नाविषयीच बोलवले. मला सांगा, जेव्हा माझी पोरगी ना पोलीस स्टेशनमध्ये होती का नाही, हां तुरुंगात होती त्यावेळेस तुम्हाला एक फोन केला की तुम्ही लगेच पटकन हजर होत होतात. कशामुळे होत होतं? कारण तुम्ही ना माझ्या पोरीवर प्रेम करत होतात आणि करताय प्रेम, पण तुम्ही फक्त तुमच्या आईवडिलांकडे बघताय. अहो मला सांगा, तुम्हाला लग्न करायचं आहे, तुम्हाला पोरगी नांदवायची का नाही? हां, संसार कोणासोबत करायचा आहे तुम्हाला? तुमच्या बायकोसोबत संसार करायचा आहे ना? हां, अहो मी कुठं म्हणते तुमच्या आईबापाचं नका ऐकू, तुम्ही ऐका ना. पण अहो तुम्ही मला, मी म्हणते ना तुमच्या आईबापाला मला भेटवा, मी सांगते त्यांना समजून सनी. हां, तुम्हाला जी पोरगी आवडते तिच्यासोबत तुम्ही लग्न करायला नको म्हणताय, कारण काय तर तुमच्या आईबापाला नाही आवडणार. हां, अहो तुम्ही शब्द तरी टाकून बघा ना. हां,
हे बघा काकू, मी तुम्हाला सांगितलं ना, मी शालिनीसोबत, मी फक्त शालिनीचा चांगला मित्र आहे आणि आम्ही दोघं फोनवर बोलतो वगैरे, फक्त मित्र म्हणून बोलतो. पण मी एवढ्या लांबचा विचार नाही केला की मी शालिनीसोबत लग्न करेल म्हणून. माणुसकीच्या नात्याने, मैत्रिणीच्या नात्याने मी तिला आहे ना अक्षरशः तुम्हाला मदत करत होतो आणि तिला मदत करत होतो. पण तुम्ही तर डायरेक्ट लग्नापर्यंतच एवढं. हे बघा, मी तुम्हाला अजून सांगतोय, मी माझ्या आईबापाला दुखून शालिनीसोबत लग्न करू शकत नाही. आणि शेवटचं सांगतोय, हे बघा, आता मी चाललोय, मला घाई आहे, हं? त्यामुळे तुम्ही मला फोन करू नका ह्याविषयी जर बोलवायचं असेल तर. हां, त्यामुळे मी निघतो काकू.
ठीक आहे संजयराव, नका करू माझ्या पोरीसोबत लग्न. काय माहिती आहे का, तुम्हाला हिरा समजते हिरा, आणि माझ्या पोरीसाठी आहे ना तुम्हीच अक्षरशः चांगला मुलगा आहे म्हणून मी समजते, म्हणून मी तुमच्या मागं लागले. तुम्हाला काय वाटलं, माझ्या पोरीला काय ह्या जगामध्ये काय पोरगं भेटणारच नाही आहे का? हं? सोन्यासारखी माझी पोरगी, दिखणी पोरगी आहे माझी, त्या बायाला कळलं नाही आहे. हां, फत्र्या तोंडाची पोरगी आणली करून सनी, आणि चांगली पोरगी ना एवढी लक्ष्मीसारखी पोरगी त्यांनी सोडली. हां, पण त्याचं नशीब घाण म्हणायचं, पण तुमचं नशीब चांगलं आणि तुम्ही माझ्या पोरी प्रेम करताय, तरी तुम्ही तुमच्या आईबापाचा विचार करताय का? हं? करा ना विचार, पण तुमचा भविष्याचा विचार करा. तुम्ही तुमच्या आईबापाला समजून सांगा, पण तुम्हाला करायचंच नाही आहे ते. हां, हे बघा संजयराव, मी तुम्हाला शेवटचं विचारते, तुम्ही मला तुमच्या आईवडिलांपर्यंत घेऊन चला, मी बोलते तुमच्या लग्नाविषयी. हं? आणि मला माहीत आहे तुम्ही लग्नाला तयार आहे म्हणून, फक्त तुम्ही ना तुमच्या आईवडिलांना घाबरताय. हं? शेवटचं सांगते, तुम्ही माझ्या पोरीसोबत लग्न करणार आहेत का नाही ते सांगा.
हो काकू, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाहीये का? नाही करणार लग्न म्हणलेलं. हां, माझे आई वडील महत्वाचे तर हे तुमची शालिनी वगैरे ती तुमची तुम्ही बघून घ्या. आता इथनं पुढं तर तुमच्या पुरीसोबत सुद्धा बोलणार नाहीये आणि तुमचा नंबर सुद्धा उचलणार नाहीये मी.
ठीक आहे, ऐकला तुमचा निर्णय. ह्या बाटलीत काय माहिती आहे का, विष आहे विष, कळलं का? तुमच्यासारखा मुलगा माझ्या पुरीला भेटणार नाही आहे. तुम्हीच माझ्या पुरीवर प्रेम करता, पण तुम्हाला लग्न करायचं आहे, पण तुमच्या आईवडिलामुळं हे झालंय. आणि आता आहे ना इथे विष पिणार आहे मी तुमच्यासमोर आणि माझा जीव देणार आहे, आणि ह्याला जबाबदार फक्त तुम्ही असणार आहे.
हो काकू, काय बोलताय तुम्ही? धमकी देताय का? म्हणजे तुमच्या पुरीसोबत लग्न केलं तर चांगलं, नाही तर तुम्ही वीस वीस पेणार आणि तुम्ही सगळं माझ्यावर अडकवणार का? हा, तुम्हाला मदत केली मी तुमच्या पुरीला ही अक्षरशः पोलीस स्टेशनमध्ये किती, आणि त्याची भरपाई अशी देताय का तुम्ही? हा, हो काकू, तुमच्या धमक्यांना अशी मी घाबरत नाही, कळलं ना? आणि इथनं पुढे मला फोन करू नका आणि काय नका, तुमच्या पुरीसोबत मी नाही लग्न करत. हा, आणि हे वीस तुम्ही जे काय बाटली आणताय ना, म्हणताय ना विष पेणार, हे सगळं आरोप लावणार माझ्यावर, माझी काय चुकी ह्यातमध्ये? हा, तुम्ही तिथं विष प्या नाही तर कुठं रेल्वे खाली जाऊन जीव द्या, मला काय घेणं देणं नाही. इथनं पुढं आलाय मला अजिबात फोन नाही करायचा, समजलं?
ठीक आहे संजयराव, मी तुम्हाला कधीच नाही फोन करणार, कारण मी ह्या जगातच उरणार नाही तर तुम्हाला कोण फोन करणार आहे? हं? तुम्हाला अक्षरशः मी अजून सुद्धा चांगलं समजते, तुम्ही चांगलं पोरगं आहे माझ्या पोरीसाठी. माझ्या पोरीसोबत लग्न केलं तर तुमचं वाटोळं होणार नाही, चांगलंच होणार आहे, हे लक्षात असू द्या. हं? जावा तुम्ही जावा, ईस पिऊन सनी मी इथंच जीव देते बघा. हां, आणि तुमच्यावर आरोप नाही करत, जे काय असेल ते असेल. ठीक आहे संजयराव, तुम्हाला खोटं वाटतंय का मी इस पिते का नाही म्हणून? दाखवते मी इस पिऊन सनी.
आईला काय बाई नालायक आहे राव. हा, पुरीसोबत लग्न करायचं नाही म्हणून मला इथं फोन केलं आणि ब्लॅकमेल करते की मी इस्पिन म्हणून. मला का तिकडे इस्पिन आहे तर तिकडे रेल्वे खाली जीव दे ना, मला काय घेणं देणं आहे? मला का त्या शालिनीसोबत मला लग्नच नाही करायचं आणि मुळात माझं प्रेमच नाही ना, हे अशी का समजते? की दुनियामध्ये काय असं बळजबरीने लग्न होत नसतं म्हणावं. काकू लागली शहाणी त्याला, पण खरंच ती बाई इस्पिली नसेल ना? हां, आणि आमच्याच घरासमोर हिला ही जे यायला हिच्या सका आम्ही कसलं आदत ना मादत ही लग्न नाही केलं म्हणून सरी. का जाऊन बघू काय रे? का तिच्या शालिनीला फोन लावू की तुझी आई इथं आली होती, मला अशी धमकी देत होती म्हणून. शालिनीला फोन लावू का सुरेशला फोन लावू नक्की? मला वाटतं सुरेशला फोन लावायला पाहिजे. हां हॅलो, हां बोल.
हां हॅलो, हां संजय कुठे आहे रे? अरे बाबा विचारते ते जेवण करायचंय, कुठे आहे तू, लवकर ये.
आ एक काम कर दिदे, तू काय कर, बाबा हे तुम्ही जेवण करून घ्या, मी जरा थोडं मित्राकडे आलोय. हां, वेळ लागेल मला, तुम्ही तुम्ही जेवण करून घ्या. हां.
बर बर ठीक आहे, ये लवकर मग.
हां हां ठेव ठेव. आईला काय डोक्याला ताप होई राव. हां, आमच्या घरच्यांना कळालं तर नसल्याला उद्योग आहे का नाही? नक्की ती काकू तिथं हाय आहे का गेली बघून येऊ का बरं? मला धमकी तर देत होती इस्पिन म्हणून सनी. आईला खरंच इस्पिली तर माझ्यावर सगळा यायचं माझ्यावरच आरोप. हां, आणि माझ्या जिवंतपणे आईवडील नाही का मरायची. चल मी बघूनच येतो बरं त्या काकूने काय केलंय ते, आणि हे सगळं सुरेशच्या कानावर घालावं लागेल मला. आईला हे खरंच काकू इस्पेलं ते. काकू, ओ काकू, काकू, आईला हा काय करू मी? आला का काय काकू हो, आईला काय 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 डोक्याला तापायला. हा, असले धमकी असते बाई, कुशाला ही बाई इस्पेली का? हा, मेली बिली तर लागा माझ्याच बोकाड बसायचं काम आहे की. हा, काय का उगाच भेटाय आलो मी. त्याला काय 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 करू मी, काय करू? दवाखान्यात, हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल लवकर.
रश्मी, आई दिसली का ग तुला? मी एक तास झाला आईला शोधते आणि आई कुठंच नाहीये. तिला फोन लावला तर फोन पण तिचा बंद येतोय ग. तुला सांगून गेली का कुठे? कारण घरात सगळीकडे शोधलं, घरात तर नाहीये. कुठे गेली मग आई? नाही हो शालिनी ताई, आई तर मला काय सांगून पण नाही गेल्या. असतील ना रानाबिनात गेल्या असतील हो, आणि मोबाईलची बॅटरी वगैरे संपली असेल, येतील ना. का हो, काय झालं? तुम्ही लईच घाबरलेलं दिसताय. अगं तसं नाही ग, म्हणजे रानात काय एवढं लवकर जाते का सांग बरं आई? आणि रानात जाताना मला सांगते किंवा फोन तरी चालू असतोय. आणि तसं पण मी बाबांना फोन केला होता, बाबा रानातच येत. बाबांना फोन करून विचारलं मी की आई आली का रानात, तर बाबा म्हणले नाही आले. मग आता रानात पण नाही आणि घरात पण नाही आहे, गेली कुठं मग? मला असं वाटलं की तुला माहीत असेल किंवा तुला सांगून गेली असेल. अहो शालिनी ताई, मग एवढं काय घाबरताय त्यातमध्ये? असतील आई कुठं गेली असतील, तर शेजारी ही जाऊन बसली असतील आणि मोबाईल बंद पडला असेल. हं? तसं पण आई कुठं जास्त मोबाईल वापरतात ते. हं? नका टेन्शन घेऊ, येतील आई. हा नाही बरोबर आहे रश्मी, येईल आई तशी बसली असेल शेजारी हे जाऊन. पण जरा 2-3 दिवस झाला आई माझ्यासोबत बोलत पण नव्हती, जरा टेन्शनमध्ये वाटत होती ग. आणि मला आज लय कसं तरी असं घाबरल्यासारखं व्हायला लागले आणि आई दिसत नाही, त्याच्यामुळे मला अजून जास्तच टेन्शन आल्यासारखं झालं म्हणून ग.
बरं ठीक आहे. फोन बिन आला तुला तर सांग मला. हाय मी किचनमध्ये हाय मी, मला सांग नंतर. बरं बरं ठीक आहे, सांगते मी. शालिनी ताई लई चांगल्या बोलायला लागल्यात आजकाल मला. आणि आईची चिंता काय एवढं, आता असतील कुठं तरी शेजारी ही जाऊन बसले असतील, आईंना पण कळू नाही बे की सांगून जावं हे म्हणून. आता मला तर माहीत पण नाही घरात हाय तर नाही, मी तर लक्ष नाही देत इथे, मी माझं माझ्या कामात बिझी. आणि काय एवढं शालिनी ताई पण लईच घाबरल्या ते, एवढं का घाबरायचं त्यातमध्ये? जाऊ दे चल, येतील आई इथं शेजारी असतील बसलेल्या. तर ती मध्ये आई न सांगता काहीतरी रुसून गेल त्या, त्यामुळे बिचारी शालिनी ताईला पण वाटलं असेल की आई परत बॅग घेऊन गेली काय रुसून सनी. आईला पण आता एवढं वय झालं तरी कळू नाही वे आपली पोरं ही टेन्शनमध्ये आहेत, कसं काय हे करावं म्हणून. बिचारा आता शेवटी मायलेकीचं प्रेम तर असतंच आहे की. घरात नाही एक तासभर दिसली आई तर शालिनी ताई किती कावऱ्या बावऱ्या झाल्या. पण जाऊ द्या, त्यांचं आणि माझं पटतं हेच लय महत्वाचं आहे.